नमस्कार, मी आज बटाटे वडे बनवत आहे. खायला चविष्ट आणि स्वादिष्ट. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो बटाटे उकडलेले, ही लसूण, हे आलं, ही मिरची, ही कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, राई आणि हळद. लसूण आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. त्याचं हे सगळं साहित्य मी घेतलं आहे. आता हे मी फोडणीला देणार आहे. बरी भाजलेली आहे. आता मी आला लसूण पेस्ट टाकते. वरून आला लसूण पेस्ट टाकते. हे ढवळून घेते. आला लसूण पेस्ट हे पण चांगली भाजायला पाहिजे. हे आता भाजून व्यवस्थित झालेलं आहे पूर्णपणे. आता मी याच्यात बटाटे टाकते. आता हे परतून घेते. आता हळद टाकून घेते. ही त्याच्यासाठी हळद आणि हे चवीपुरतं मीठ. आणि नंतर वरून कोथिंबीर भुरभुरते. हे सगळं आता मिश्रण मी ढवळून थंड झाल्यावर बनवायला घेते. ही भाजी वड्याची तयार झालेली आहे. हे बघा, छानपैकी तयार झाली आहे. आता हे मी सगळे भाजीचे गोळे बनवून घेते. वडे बनवायचे आहेत ना, म्हणून हे मापाचे गोळे बनवून घेते. असे बनवायचे. हे बघा, असे बनवायचे. हे गोळे बनवून तयार झाले आहेत. आता मी पीठ तयार करायला घेते. आता हे वड्यांना लागणारं पीठ, चणा पीठ लागतं, ते बनवायला हे 2 वाट्या मी पीठ घेतलं आहे. आता त्याच्यात मी हे बघा घेतलं, त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण की आपण वड्याला मीठ घातलं ना, त्यामुळे इथे चिमूटभर मीठ आणि ह्यासाठी पिठाला लागणारी ही थोडी हळद.
एवढं घेतलं. आता हे मी हे सगळं पीठ मी मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी टाकून ते मी आता हवं तसं बनवणार आहे. थोडं थोडंच टाकायचं पाणी आणि ह्याच्यातली पूर्ण गुठली मोडायला पाहिजे. हे पीठ मी बनवून घेतलं. एवढं असं हे व्हायला पाहिजे, जाड पण नको आणि पातळ पण नाही करायचं. व्यवस्थित असं पीठ बनवून सगळ्या आतल्या गुठल्या मोडून छानपैकी बनवून घेतलं आहे. आता मी वडे तळायला घेते आहे. आता मी हे गॅस चालू करते आणि याच्यात तेल घेते. तळायला घेते. आता झालेले आहे. आता हे बेसनचं पीठ मी चांगलं भाजून घेणार आहे आणि याचा खराडा बनवणार आहे.
हे पैकी हे करून घ्यायचं, तांबूस करून. आता मी हा खरडा बनवायला घेतला आहे. त्यासाठी हे बेसन पीठ भाजून घेतलं आहे, ही लसूण, हा मसाला आणि हे मीठ घालून आता मी हा खरडा बनवते. हे आता सगळं मी एकत्र मिक्सरच्या भांड्यात काढलं. हे आता मी मिक्सरला लावते. आता हे वडे आणि हा खरडा मी बनवलेला आहे. हे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.